पोलिसांनी केला आवाजच बंद. कर्कश 10,000 सायलेन्सर हॉर्नवर वाहतूक पोलिसांनी फिरवला रोलर. महिनाभरात 11,636 वाहनांवर कारवाई, वाहतूक पोलिसांची कामगिरी. मुंबईत वाढते वायू आणि ध्वनी प्रदूषण लक्षात घेता मुंबई वाहतूक पोलिसांनीही कठोर पावले उचलत कर्णकर्कश हॉर्न वाजवणाऱ्यांविरुद्ध धडक कारवाई सुरू केली आहे. गेल्या महिनाभरात विशेष मोहीम राबवून तब्बल 11,636 वाहनांवर कारवाई करत 10,273 सायलेन्सर हॉर्न जप्त केले. शुक्रवारी वरळी पोलीस मैदानात या जप्त केलेल्या सायलेन्सरवर बुलडोझर फिरवून ते एकाच वेळी नष्ट करण्यात आले आहे. आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई आहे. वाहतूक विभागाचे सहपोलीस आयुक्त अनिल कुंभारे यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. चालक दुचाकीच्या सायलेन्सरमध्ये बदल करत असल्याने त्यातून मोठ्या प्रमाणात वायू आणि ध्वनी प्रदूषणात भर पडत आहे. याचे गांभीर्य लक्षात घेता वाहतूक पोलिसांकडून विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मुंबई वाहतूक विभागाने दिनांक 21 मे ते 11 जून दरम्यान विशेष मोहीम राबवून 11,636 वाहनांवर कारवाई केली. या कारवाईत बदल केलेले 2005 सायलेन्सर व कर्णकर्कश आवाज करणारे एकूण 8,268 प्रेशर हॉर्न जप्त केले. तसेच संबंधितांवर 33,31,000 रुपयांची दंडात्मक कारवाईही करण्यात आली आहे. शुक्रवारी दुपारी वरळी पोलीस मैदानावर जप्त केलेले सायलेन्सर आणि हॉर्न पोलिसांनी नष्ट केले आहे. या दरम्यान वाहतूक विभागाचे वरिष्ठ प्रभारी पोलीस निरीक्षक तसेच उत्कृष्ट कामगिरी केलेल्या इतर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तर निर्माते आणि विक्रेत्यांवरही कारवाई करण्यात आली आहे. मुंबई वाहतूक विभागामार्फत ही मोठी मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे. मोटार वाहन उत्पादक कंपनीकडून पुरवण्यात आलेल्या मोटरसायकल सायलेन्सरमध्ये कोणत्याही प्रकारचा अवैध बदल करण्यात येऊ नये. त्याचप्रमाणे कायद्याने विहित केल्याप्रमाणे वेळोवेळी प्रदूषण नियंत्रण तपासणी करावी. यापुढे असे बदल करून देणाऱ्या सायलेन्सर व प्रेशर हॉर्न निर्माते, वितरक आणि विक्रेते यांच्यावरही मुंबई वाहतूक विभागामार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.